दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये देखील आम्ही काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोक जे आहेत ते आमच्या बरोबर उभे राहतील.
नवी मुंबईतील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे युवासेनेतर्फे युवा विजय महाराष्ट्र दौरा अंतर्गत जाहीर मेळावा काल दिनांक 16 मे रोजी पार पडला. या मेळाव्याला खासदार Shrikantshinde यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार Shrikantshinde असे म्हणाले की महायुती ही भक्कम आहे, त्यामुळे आम्ही येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका देखील एकत्र लढू आणि याआधी विधानसभेला जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवला, आम्हाला खात्री आहे की यावेळी देखील जनता आमच्या सोबत आहे.
काम जे आहे युवासेनेचं या नवी मुंबईमध्ये सुरू आहे. आज युवासेनेचा मेळावा इथे संपन्न झाला. मोठ्या संख्येमध्ये युवासैनिक होते, त्याचबरोबर शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इकडे उपस्थित होते आणि मला वाटतं युवासेनेची ताकद आमचे युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे Yuvasena पूर्ण महाराष्ट्रामध्ये घोडदौड करते. आज त्याचं चित्र या नवी मुंबईमध्ये पाहायला मिळालं आणि नवी मुंबईमध्ये युवकांची ताकद जी आहे ती खरंच एवढी मोठी आहे हे पाहून देखील आनंद झाला. एक विश्वास वाटायला लागला की आज युवासेनेच्या माध्यमाने देखील चांगलं काम त्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. शिवसेनेला ताकद देण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील, पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते असतील, ती सर्व ताकद जी आहे ही माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आजपर्यंत दिलेली आहे आणि पुढेही जे आहे ते देत राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ताकद कशी वाढेल त्याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने त्यांच्या मागे जे आहे ते Shivsena उभी राहील. शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब उभे राहतील.
पालिका निवडणूक
या पूर्ण ज्या प्रकारे लोकांनी विधानसभेमध्ये पूर्णपणे बहुमत जे आहे, विश्वास जो आहे तो महायुतीवरती दाखवला. आज कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये देखील आम्ही काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोक जे आहेत ते आमच्या बरोबर उभे राहतील.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.